येस, पुन्हा आपला एकदा एकदा शेवटची वाढ आपल्याला मिळालेली आहे फर्स्ट इयर इंजिनिअरिंग डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी. तर ती वाढ कितीपर्यंत झालेली आहे ऑप्शन म्हणजे फॉर्म फिलिंग आणि फॉर्म कन्फर्मेशनची, आणि त्यानंतर कॅप राऊंड वन, टू आणि थ्री, फोर याची अलॉटमेंट केव्हा होणार आहे, फॉर्म केव्हा भरायचा, केव्हा ॲडमिशनला जायचं, हे सगळं शेड्यूल आता आलेलं आहे. याचा अर्थ असा की आता हे फायनल आहे टाईम टेबल, ह्याच्यामध्ये बदल होणार नाही. तेव्हा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी यानुसार आपल्या ॲडमिशनची तयारी करायची आहे. सर्वात पहिला चेंज झालेला आहे form filling and form confirmation till thirtieth June twenty twenty five. म्हणजे काय, आता तीस जूनपर्यंत फर्स्ट इयर डिप्लोमाच्या ॲडमिशनचा फॉर्म भरणं आणि तो कन्फर्म करणं डॉक्युमेंट व्हेरीफाय करून, त्याची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस. आता याच्यामध्ये काही जे विद्यार्थी आहेत त्यांना वाट बघावी लागेल, परंतु काही असे विद्यार्थी आहेत की त्यांच्याकडे आतापर्यंत डॉक्युमेंट नव्हते आणि त्यांच्यासाठीही चांगली संधी आहे. आता शेवटची संधी आहे, तीस जूनपर्यंत तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट आणून किंवा पूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून आपला जो फॉर्म आहे तो आपल्या कॅटेगरीमध्ये कन्फर्म करून घेऊ शकता, किंवा आतापर्यंत ज्यांनी भरलेला नाही आहे फॉर्म ते पण भरू शकतात. पुढचं आहे मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, म्हणजे कच्ची मेरिट लिस्ट केव्हा लागणार आहे, तर दोन जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी तुमची कच्ची मेरिट लिस्ट लागणार आहे. कच्ची म्हणजे काय, याच्यामध्ये बदल शक्य आहे. ही मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्ही आपला फॉर्म पुन्हा चेक करायचा, आपला मेरिट नंबर काय आहे ते चेक करायचं आणि तुम्हाला वाटलं की आपल्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक आहे तर ती दुरुस्त करायची. एक तर फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल तर स्वतः त्या एफ सी सेंटरला जाऊन ती चुकीची दुरुस्ती करायची, किंवा तुम्ही ई स्क्रुटिनी केलेली असेल तर ऑनलाईन ग्रीवन्स सबमिट करायचा आहे. आणि आपले जे चेंजेस आहेत ते चेंजेस, हा जो ग्रीवन्स पिरियड दिलेला आहे तीन जुलै ते पाच जुलैपर्यंत आपण ते चेंजेस करू शकतो. लक्षात ठेवा, तीन जुलै ते पाच जुलै हा खूप महत्त्वाचा पिरियड आहे. ग्रीवन्स पिरियड म्हणजे काय, तक्रार पिरियड म्हणतात. तुमच्या फॉर्ममध्ये असलेली कोणतीही मिस्टेक, मग तुमच्या जेंडरची असो, होम डिस्ट्रिक्टची असो, मार्कांची असो, तुमच्या कॅटेगरीची असो, तुमचं टी एफ डब्ल्यू एसचं असून देत, तुमच्या मायनॉरिटीची चूक असून देत, काहीही मिस्टेक दुरुस्त करण्याची शेवटची संधी म्हणजे तीन जुलै ते पाच जुलै. ह्याच्यानंतर तुम्हाला चान्स मिळणार नाही. तेव्हा सर्वांनी अलर्ट राहायचे. तुमचा फॉर्म एखाद्या चांगल्या एक्सपर्ट व्यक्तीने जरी भरलेला असला तरी कोणावर विश्वास ठेवायचा नाही. आपली मेरिट लिस्ट लागल्यानंतर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटमध्ये जायचं आहे आणि आपला फॉर्म पूर्ण चेक करायचा आहे. छोटीशीही मिस्टेक असेल, स्पेलिंग एरर असेल किंवा डेट ऑफ बर्थचा एरर असेल, सगळे एरर तुम्हाला ह्यामध्ये चेंजेस करायचे आहेत. इवन तुमचं नाव जे आहे ते दहावीच्या मार्कशीटवर जसं आहे, ज्या क्रमाने आहे त्याच क्रमाने जर नाही तर ते सुद्धा तुम्हाला बदलवायचं आहे. ग्रीवन्स पिरियड तीन जुलै ते पाच जुलै, ह्याच्यानंतर चान्स मिळणार नाही. मग फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे की ज्याच्यामध्ये बदल होणार नाही. सात जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार. ती आपल्या वेबसाईटलाच लागणार. तुमच्या लॉग इनमध्ये, तुमच्या अर्जामध्ये पण तुम्ही लॉग इन करून हे बघू बघू शकता की तुमचा मेरिट लिस्ट नंबर काय आहे.
मग सर्वात महत्त्वाचं आहे option form filling for CAP round one. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणता कोर्स पाहिजे. जसं काही लोकांना गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे पाहिजे आहे आणि त्याच्यामधला कम्प्युटर पाहिजे आहे किंवा ट्रॅव्हल अँड टुरिझम पाहिजे आहे, तर हे आपल्याला भरण्याची जी संधी आहे आठ जुलै ते दहा जुलैच्या दरम्यान आहे. या वेळेस तुम्ही तो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि तो कन्फर्म करायचा आहे. लक्षात ठेवा, एकदा फॉर्म कन्फर्म केला की त्याच्यामध्ये बदल होत नाही. त्यामुळे फॉर्म कन्फर्म करण्याच्या आधी चारदा विचार करायचा आहे की आपण जे काही कॉलेजेसची नावं टाकली आहेत आणि कोर्सेसची नावं टाकली आहेत ती योग्य आहेत का, आपल्या सोयीची आहेत का, आपल्या जवळची आहेत का, या सर्व गोष्टी तुम्ही चेक करायचं आहे. फॉर्म कन्फर्म करण्याच्या आधी एकदा तुम्ही ऑप्शन फॉर्म कन्फर्म केला की त्यात बदल होत नाही. ऑप्शन फॉर्म तेव्हाच कन्फर्म होतो जेव्हा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेला ओ टी पी तुम्ही सिस्टममध्ये टाकता, तेव्हाच तो फॉर्म कन्फर्म होतो, तोपर्यंत त्याला कोणीही करू शकत नाही. मग ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर कॅप राऊंड वनची म्हणजे जी पहिली फेरी आहे, पहिली फेरी आहे ॲडमिशनची, त्याची जी अलॉटमेंट होणार आहे, प्रोव्हिजनल अलॉटमेंट, ती होणार आहे बारा जुलै दोन हजार पंचवीसला. अलॉटमेंट म्हणजे काय, तुमचं कोणतं कॉलेज मिळालेलं आहे तुमच्या चॉईसेसनुसार आणि कोणता कोर्स तुम्हाला आहे, हे कुठे बघायला मिळेल, तुम्ही लॉग इन करायचं आणि तुमच्या लॉग इनमध्ये हे सगळं तुम्हाला दिसेल. तुम्हाला मिळालेलं असेल तर दिसेल, नाही मिळालेलं असेल तर तसा मेसेज आलेला असेल की तुम्हाला कुठलंही कॉलेज मिळालेलं नाही, तुम्ही पुढच्या राऊंडला जा. मग जर का तुम्हाला मनासारखी सीट मिळालेली आहे, एक तर तुम्हाला एक नंबरचा जर का ऑप्शन मिळालेला असेल तो ऑटो फ्रीज झालेला असेल, म्हणजे आता तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच आहे, नाही घेतलं तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्र-, प्रक्रियेतनं बाद होता. म्हणून एक नंबरचा ऑप्शन नेहमी व्यवस्थित टाकायचा आहे, खूप विचारपूर्वक टाकायचा आहे. परंतु दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन भेटला आणि तुम्हाला जे मिळालेलं आहे कॉलेज ते जर का तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याला फ्रीज करायचं आहे आणि ॲडमिशन घ्यायचं आहे. आता फ्रीज करण्यासाठी किंवा बेटरमेंट म्हणजे not freeze करण्यासाठी तुम्हाला एक हजार फीस पे करायची ऑनलाईन तुमच्या अकाउंटमधनंच. हे कसं पे करायचं, काय करायचं याचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, परंतु लक्षात ठेवा तुम्हाला सुरुवातीला सेल्फ ए आर सी करायची असते, एक हजार रुपये पे करायचे असतात ते सीट ॲक्सेप्टन्स फी. म्हणजे तुम्ही फ्रीज जरी असलं, ऑटो फ्रीज जरी असलं आणि तुम्हाला बेटरमेंट म्हणजे पुढच्या राऊंडला जायचं जरी असलं तरी पण एक हजार रुपये फीस तुम्हाला पे करायची गरज असते. आता ती खूप महत्त्वाची आहे पे करणं, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार. सध्या तुम्ही हे टाइम टेबल फॉलो करा आणि सगळ्यांनी अलर्ट राहा. विद्यार्थ्यांनी, तुमचे आई वडील कदाचित कामामध्ये व्यस्त असतील परंतु तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. तर तुम्हाला ॲडमिशन घेण्याची आणि सीट ॲक्सेप्शन करण्याची जी तारीख आहे कॅप राऊंड वनची ती तेरा जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान. तुम्हाला जर का एखादं सीट मिळालेलं आहे आणि ते ऑटो फ्रीज आहे किंवा तुम्ही ते फ्रीज केलं आणि तुम्ही पंधरा जुलैपर्यंत कॅप राऊंड वनचं ॲडमिशन नाही केलं तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेमधनं बाद होता, लक्षात घ्या.
मग पहिला कॅप राऊंड संपला. मग आता दुसरा कॅप राऊंडसाठी किती वॅकंट पोझिशन राहिले आहेत, किती विद्यार्थ्यांनी, पुष्कळसे विद्यार्थी ऍडमिशन घेऊन टाकतात. मग ऍडमिशन घेऊन टाकल्यानंतर ती सीट गेलेली असते, मग ती डिस्प्ले होत नाही. ऑनलाईन सीट मॅट्रिक्स येतं की कुठल्या कॉलेजला कोणत्या सीट किती अवेलेबल आहेत, त्याचं सीट मॅट्रिक तुम्ही चेक करायचं आहे. तुम्हाला नाही समजलं काही हरकत नाही, तुम्ही फक्त तुम्हाला जे आवडीचे ऑप्शन्स आहेत ते चेंजेस करू शकता कॅप राऊंड दोनसाठी. मग ही प्रोव्हिजनल वॅकंट सीट सोळा जुलैला तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर मग ऑप्शन फॉर्म भरायचे, म्हणजे कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणती ब्रांच पाहिजे याच्यासाठी कॅप राऊंड टूसाठी ती तारीख आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. या कालावधीत तुम्ही कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन भरायचे आहेत, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये कोण कोण ऑप्शन भरू शकतो? ज्यांना कॅप राऊंड वनमध्ये काहीच मिळालं नाही ते, ज्यांनी कॅप राऊंड दोनमध्ये not freeze म्हणजे बेटरमेंट केलेलं आहे ते पण भरू शकतात. जे विद्यार्थ्यांना ऑटो फ्रीज झालेलं आहे म्हणजे त्यांना एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे कॅप राऊंड वनमध्ये, ते याच्यामध्ये येणार नाही, ते भरू शकणार नाही. त्यांनी ऍडमिशन घेतलं तरी आणि नाही घेतलं तरी ते कॅप राऊंड दोनचा फॉर्म भरू शकणार नाही. म्हणून ऑप्शनमध्ये एक नंबरचा कॉलेज भरत असताना व्यवस्थित विचारपूर्वक भरायचं आहे. मग कॅप राऊंड दोनचा ऑप्शन फॉर्म भरण्याची तारीख आहे सतरा जुलै ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. मग कॅप राऊंड दोनची अलॉटमेंट तुम्हाला केव्हा कळणार आहे? एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला. ती तुमच्या फॉर्ममध्ये जाऊन चेक करायचं आहे की कोणतं कॉलेज मिळालं आणि कोणतं कोर्स मिळालेला आहे. जर तुम्हाला मिळालेला कोर्स किंवा कॉलेज तुम्ही हॅपी असाल तर ते फ्रीज करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स करायची आहे, एक हजार रुपये पे करायचे आहे आणि कॉलेजच्या ॲडमिशनला जायचं ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला जी सीट मिळालेली आहे तिथे. त्याची तारीख आहे बावीस जुलै ते ते चोवीस जुलै. बघा, नियम बदललेले आहेत. कॅप राऊंड दोनमध्ये जर का एक दोन तीन पैकी कोणताही ऑप्शनचं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल एक ते तीन, तर ते ऑटो फ्रीज होणार आहे. ते ऑटो फ्रीज होणार आहे म्हणजे काय, तिथे सीट ॲक्सेप्ट करून एक हजार रुपये पे करून तुम्ही चोवीस जुलैपर्यंत जे कॉलेज मिळालेलं आहे तिथे जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. नाही गेलात तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेतनं बाद व्हाल. या प्रत्येक स्टेपचा मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. तुर्तास तुम्हाला वेळापत्रक आणि थोड्याशा सूचना मी देतोय त्या लक्षात घ्या. सो कॅप राऊंड टूची अलॉटमेंट झाल्यानंतर बावीस जुलै ते चोवीस जुलैपर्यंत ती सीट ॲक्सेप्ट करणं ऑनलाईन तुमच्याच फॉर्ममधून आणि पर्टिक्युलर कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं, त्याची तारीख आहे बावीस जुलै ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. मग कॅप राऊंड दोन संपला, मग कॅप राऊंड तीन येणार आहे. मग त्याच्यासाठी किती वॅकंट पोझिशन आहे? आता कॅप राऊंड वन आणि टू मध्ये मोस्टली कॉलेजेस फुल झालेले असतात, तरी पण काही सीट शिल्लक असतात, तर त्या सीट तुम्हाला दिसतील तीन राऊंड तीनच्या पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला. त्या दिवशी तुम्ही चेक करायचं आहे की आपल्याला हवं असलेल्या कॉलेजेसमध्ये कुठे आहेत का वॅकंट सीट, नसल्या तरी ते कॉलेज आणि कोर्स टाकायचं आहे, कारण विद्यार्थी जर काही इकडे तिकडे सरकले तर तुम्हाला ती सीट मिळू शकते. मग कॅप राऊंड तीनचा ऑप्शन फॉर्म म्हणजे कोणतं कॉलेज पाहिजे आणि कोणता कोर्स पाहिजे ते भरण्याचे तारखा आहे सव्वीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. व्यवस्थित ऑप्शन भरायचे आहेत, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर कॅप राऊंड तीनची अलॉटमेंट होणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं कॅप राऊंड तीनमध्ये ते समजणार आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी. आणि ते समजलं आणि तुम्हाला जर का त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर फ्रीज करायचं आहे आणि पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याचा तारीख आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. बघा, दोनच दिवस आहेत, म्हणजे तुम्ही जास्त विचार करायला तुम्हाला वेळ मिळालेला नाही इथे, कारण जवळपास कॉलेजेस फुल झालेले असतील. तर तुम्ही तीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत ॲडमिशन घेणं म्हणजे तुम्हाला कॅप राऊंड तीनमध्ये मिळालेली सीट ॲक्सेप्ट करून पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन तिथे ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन, फीज देऊन ती सीटवर ॲडमिशन घेण्याची तारीख आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. मग शेवटचा राऊंड आहे display of vacant position round four. मग तिन्ही कॅपमध्ये ॲडमिशन झालेले आहे, तरी पण जर का एखादी जागा शिल्लक असेल किंवा नसेल तर त्याचा डिस्प्ले होणार आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. आणि मग कॅप राऊंड फोरसाठी ऑप्शन फॉर्म भरायची तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यावेळेसही तुम्हाला जे हवं असलेलं असेल ते सर्व तुम्ही भरायचे आहेत, काही काळजी करायची नाही. तुम्ही तीनशे ऑप्शन्स भरू शकतात, लक्षात घ्या. आणि मग अलॉटमेंट होणार आहे राऊंड चारची पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी. आणि अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला ऑब्व्हियसली ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. त्यामुळे जे तुमच्या हातात आहे आता राऊंड फोरला, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती सीट ॲक्सेप्ट करायची आहे आणि ॲडमिशन घ्यायचं आहे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीस देऊन. आणि त्याची तारीख आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नाही गेलात तर ऑब्व्हियसली तुम्हाला प्रवेश मिळणार.